shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 4 जानेवारी 2024 मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि या नवीन वर्षात आलेला हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी या वर्षातली पहिली कालाष्टमी तिथी देखील आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, उद्याच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्याने आपल्याला महालक्ष्मीची सेवा उपासना तर करायचीच आहे, पण त्यासोबतच कालाष्टमीच्या दिवशी देवांचे देव महादेव यांचा अवतार असलेले कालभैरवांची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते आणि यंदा 4 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आलेला आहे आणि त्याचबरोबर कालाष्टमी ही तिथी देखील आलेली आहे. त्यामुळे आपल्याला कालभैरवांचं जे वाहन आहे, जे त्यांना अतिशय प्रिय आहे, ते म्हणजे कुत्रा. त्याला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतील, कालभैरवांचे शुभाशीर्वाद आपल्याला लाभतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्याने उद्याच्या दिवशी आपल्याला गाईला भिजवलेली चणा डाळ आणि गूळ हे आवर्जून खाऊ घालायचं आहे. असं केल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील, देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिची कृपा दृष्टी आपल्यावरती राहील. बघा, गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होत असतं. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. त्यामुळे उद्याच्या दिवशी गाईला आपल्याला भिजवलेली चणा डाळ आणि गूळ आवर्जून खाऊ घालायचाच आहे. पण त्यासोबतच उद्या कालाष्टमी तिथी असल्याने आपल्याला कुत्र्याला सुद्धा एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण कालाष्टमी ही तिथी कालभैरवांना समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला त्यांचं वाहन असलेल्या कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. आणि उद्याच्या दिवशी आलेली म्हणजेच 4 जानेवारी 2024 रोजी आलेली ही पहिली कालाष्टमी तिथी आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होतं आणि भगवान शंकरांचे आपल्याला शुभाशीर्वाद लाभतात. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व पापांपासून, दुःखांपासून आपली मुक्ती होते, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, या तिथीला कालभैरवांची सेवा उपासना केल्याने आपल्याला जर काही प्रखरातील प्रखर पितृदोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य हे नष्ट होतं. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, तर सकाळी आपल्याला गुरुवारच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे.
गुरुवारच्या दिवशी गायीची सेवा उपासना करायची असते, त्यामुळे ज्यावेळेस आपण संध्याकाळी स्वयंपाक करणार आहोत, नैवेद्य बनवणार आहोत, त्यातील सगळ्यात पहिली पोळी जी आपण बनवणार आहोत ती आपल्याला गायीसाठी बनवायची आहे. गायीसाठी ही पोळी बनवल्यानंतर त्यावरती आपल्याला भिजवलेली चना डाळ आणि गूळ ठेवायचा आहे आणि हा जो घास आपण काढून ठेवलेला आहे तो सगळ्यात आधी आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. असं केल्यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते. उद्या मार्गशीर्ष गुरुवार असल्याने आपल्याला गायीची ही सेवा आवर्जून करायची आहे. आता त्यानंतर जी दुसरी पोळी आपण बनवणार आहोत ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. पोळी बनवणार असाल किंवा भाकरी बनवणार असाल, जेही तुम्ही बनवणार असाल ते एखाद्या ताटामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचं जे तर्जनी बोट आहे म्हणजे करंगळी शेजारील बोट आणि त्याचबरोबर जे मधलं बोट असतं ज्याला आपण मध्यमा म्हणतो, हे दोन्ही बोटं जे आहेत ते आपल्याला तेलात बुडवायचे आहेत आणि या बोटांनी आपल्याला पोळीवरती एक उभी रेष काढायची आहे. तर या दोन बोटांना तेलात बुडवून पोळीवरती आपण जी उभी रेष काढलेली आहे त्या रेषेच्या मधोमध आपल्याला पोळीचे दोन भाग करायचे आहेत आणि पोळीचे किंवा भाकरीचे हे जे दोन भाग केलेले आहेत ते आपल्याला दोन रंगांच्या कुत्र्यांना खाऊ घालायचे आहेत. पोळीचा किंवा भाकरीचा एक भाग जो आहे तो आपल्याला काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आणि उरलेला जो दुसरा तुकडा किंवा पोळीचा जो भाग आहे तो आपल्याला तांबड्या किंवा पांढऱ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. तर बघा, काळ्या रंगाच्या कुत्र्याने जर ही पोळी खाल्ली तर भगवान शंकरांचे आपल्याला आशीर्वाद लाभतील, कारण उद्या कालाष्टमी ही तिथी आहे आणि कुत्रा जो आहे तो कालभैरवांचे वाहन आहे. तर बघा, आता तुम्हाला दोन रंगाचे कुत्रे मिळाले नाही तर दोन सारख्या रंगाच्या कुत्र्यांना सुद्धा तुम्ही ही पोळी किंवा भाकरी खाऊ घालू शकता. तर बघा, उद्याच्या दिवशी कुत्र्यासमोर तुम्ही हा पोळीचा भाग ठेवला आणि कुत्र्यांनी फक्त जर वास घेऊन न खाता निघून गेला तर असं समजायचं की तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकट, विघ्नही आहेत. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या कालाष्टमी तिथीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि कुत्र्याला तुम्हाला अशाच प्रकारे पोळी ही खाऊ घालायची आहे. म्हणजेच तुम्हाला कालाष्टमीचं व्रत करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष सुद्धा नष्ट होईल, तुमच्या सर्व अडचणी विघ्न दूर होतील. तर बघा, ही पोळी किंवा भाकरी करून तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्हाला थोडंसं कडू मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये थोडेसे उडदाचे तुम्हाला भजे तळायचे आहेत आणि ते भजे तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. हे भजे तुम्ही कुत्र्यासमोर ठेवल्यानंतर परत फिरून तुम्हाला कुत्र्याकडे बघायचं नाही, सरळ तुम्हाला घरी निघून यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि देवांना नमस्कार करायचा आहे. आणि यासोबतच तुम्हाला अजून एक उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, एक पोळी किंवा भाकरी तुम्ही बनवली तर या पोळीचे तुम्हाला 4 भाग करायचे आहेत आणि त्या प्रत्येक भागावरती तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे.
तर या पोळीचा किंवा भाकरीचा पहिला भाग जो आहे तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. दुसरा भाग जो आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतरचा तिसरा भाग हा तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे आणि चौथा भाग जो आहे तो एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचा आहे. बघा, या साध्या सोप्या उपायाने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये असलेल्या सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होतील. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तसंच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.